हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला हो का चूल पेटावली, कंस भाजायची पोरींनी केली तयारी. आज जरा मस्त पैकी असा बेत बनवायचे चाललाय चुलीवरच माझा. बसल्या तर आईच्या मित्रिणी आणि आई
बसली आपली.
हाय का,
सांगत्यात आया बाया असं करायचं तसं करायचं ते आया.
कसं करायचं
चालायचं हळूहळू हे करायचं.
हा
बिगर काठीचं तर जमाना चालायला, काठी घेऊन चालायचं.
मग चलायचं ना काठी घेऊन, चलून चलूनच बसली आता ती.
बिन काठीचं तर घडीभर बिन काठीचं नाही चालू वाटलं बिन काठीचं तर काठी घ्यायची.
हा
डाग मागतोय लगेच खेळ, डाग मागतोय बिगर काठीचा.
आता इथून पुढं काठीचाच आधार घ्यावा लागणार आहे तुला, माहितीये का? का माहित आहे का, जसं जसं माणसाचं वय होईल ना तसं तसं ते कमजोर होत चालतं.
हा मग काय,
आता ही काठीच वापरायची, जरी तू चांगली झाली ना तुला चला यायला लागलं ना तरी काठीचाच आधारावर चालावं लागणार आहे, असं असतं ते.
हा मग काय.
होय, तरण्या माणसाला काठी हातात घ्याव्या लागते ते, आपण तर म्हातारं झालो. काय म्हणायचं दादाच्या?
मग काय आपणही घेत जाऊ, आपल्याला घ्यायची बारीची येते.
हा घेऊ की बाय आपण घेऊ मग
काय नाही, जीवाला बरं वाटल्यावर काय करायचं.
अंगा असं जीवाला नीटनाटकं असलं तर माणूस घेत नाही, जीवाला नीटनाटकं नाही तर घ्यावंच लागल.
मग
ते तर काय आहे ते
जीवाला सुख तर सगळं सुख, जीवाला नाही सुख तर काही नाही खरं.
अंगा असं जास्त तक तक जीवाला करायची नाही एवढं मला कळत.
आता संध्याकाळचं वातावरण आहे. किती वाजल्यात आता? किती वाजल्यात व?
साडेसहा
साडेसहाचा व साडेसहा वाजले ते. आणि इकडं चालले कणस भाजायची पुरींची, चूल पेटावली.
इंगळाव चांगले वाजतात असे इंगळाव,
हा ना आता इंगाळा आताशी चूल पेटावली मी.
तडा तड तडा तड वाजते ती.
इंगळाव लय भारी वाजतात.
आता ती कालची तुम्ही दिलेली आहे तर ताई व सुकून गेले ती. तर का
फुलं पडले अशी नस करताना,
हा
फुलं पडले असं नस करताना.
बरोबर.
हा
ती आपली टाकली होती या डोक्यात.
आमच्या तिकडे लाईटच लागना, गेलेत नीट करून तरी लागना.
का
काय काय सकाळ तर लाईट नाही तिकडे, रातची धरून नाही.
होय.
काहीतरी जा
सकाळी इकडे आली निम्म्यातून, पण निम्म्यातून तिकडे लाईटच नाही.
काहीतरी प्रॉब्लेम झाला असं.
गेलेत ना नीट करून तरी लागना.
आमची काहीतरी आकडत प्रॉब्लेम आहे, हलवला आकडा तरी नाही.
तर तुमचं दाजी गेल्यात गावात, त्यांना लावलं या जरा. म्हणलं ही आईला खाऊ वाटलं होतं माझ्या हाताचं झणझणीत असं मटण, तर म्हणलं आणून द्या. आज तुमचं दाजी होतं घरी आणि दळणं पण दळून आणायची होती, तर गिरणीचा झालाय घोटाळा.
कोणत्या गिरणी? मड्डमच्या गिरणीला
नाही गेलं.
अगं पीठ चांगलं येतंय, लय प्युअर
कच नंबर दळण देते ती हो.
हम्म.
पीठ देते.
जुने गिरण आहे ते, जुने गिरणी आले.
हा, प्युअर पीठ देते हाय माहीत.
कालच त्यांनी परवा दिवशी आणली.
हा, जसं म्हणतात तसं दळण देते ती.
मग लावाय पाहिजे थोडा पिलीच्या पप्पाला.
हा मग.
वीसच रुपये चांगली देते ती.
हा, मग आता हेच चौकडच आहे.
नव्हत्या.
पण दळण दळण लय बुक्यासारखं पीठ देते बाय.
हा.
ती काळ मला वाटलं ती काळ काळ नाही का कणसाचा.
हा, गव्हाचंही तसंच देते.
तो काय म्हणतो पिले?
काय माहिती, तिथं बसलेला आणि तो आला.
स्वामी गेला ते लाड घालायला.
त्याला नुसतं असं पाहिजे हात लावायला.
पहिला पेपर कोणता आहे दहावीचा बोर्डाचा?
मराठी.
मराठीपासून सुरुवात.
आता किती तारखेपासून चालू व्हायच्यात पेपर?
परवा दिवशीपासून.
परवा दिवसापासून पेपर चालू आहेत.
गुरुवारपासून का? गुरुवार
आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, उद्याचाच दिवस मध्ये.
शुक्रवारपासून तर.
म्हणा मग शुक्रवारपासून.
तर एकदम संध्याकाळचं वातावरण, बसले आमचे बैठक बैठक बस गई है बैठक. तुमच्या दाजींची वाट बघत बसली मी. थांबा, तुमच्या दाजींलाच आता फोन करू ती, मग सांगते त्यांना दळणाचं जरा.
मॅडमचे ठीक.
कोण करायला?
अगं गेल्या वर्षी होत की ताई, होत का नव्हतं?
असतंय जेवण.
दरवर्षी असत असल, पण लापशी असल, लापशी फिपशी असल.
एकदा नसल थोडं.
आता होता त्या जागावर नाही मम्मी.
आपे आण ना. ए आपे, आपे
विकत विकत आणते.
हा.
आण ना कणीस,
अजून नाही ना भाजलं.
जाळून घे चांगलं.
होय होय ह.
त्या शिवणीला नाद आहे बाय लय खायचा.
चांगलं लागतं इंगळा भाजल्यावर चवदार. कुठं आणल्यात कणस?
मका त्या दिवशी आणले ते त्याची मोडून आणले त्याने.
असं.
गुड्डूच्या पोरांनी एक बॅग मध्ये घालून नेलं परत.
हम्म.
<laughs> ती बाजून दे म्हणायचं ते म्हणलं घरी.
<laughs> आमच्या इकडं तर मांदाळे.
ते
तवा खाऊ
आपल्या तिकडं भागच आहे ना कणसाचा.
हा,
तवा खाऊ वाटत नाही.
मकाच्या भाकरी.
भाकरीच्या मका मकाच्या भाकरीच खात्यात तिकडं.
हं. हो. खाणार खाते ती, ज्याला लय आवड आहे ते, आम्ही नाही खात बाय.
मकाची भाकर चांगली लागते ती.
लय भारी, पण त्याला कालवण लय लागतं.
हम्म.
मग ते फुगत ना,
आड बटरावानी बटरावानी
हं.
फुगत ते.
आटारते.
बटरावाने आटारते.
हा, आणि वाळले तर चा चावता चावायचे.
चालते की. चांगले वाळवायची तर असं भुगा होतो की त्याचा.
चावते ती चांगली.
होय.
ह.
मकाची भाकर अशी लवलवीत राहते. नाही कडक कुठं राहते, हा फुसकी.
फुसकी फुसकी.
कडक नाही राहत ती.
आणि त्यानं पोट भरत नाही. आता जेवलं तरी हापाप.
हा, मग ते हाफ हाफ आहे ना मग.
हम्म, नुसता बासका पुरी.
हम्म. भात खाल्ल्यावर हम्म.
हाप आपल्यावानी
हा.
खूप नाव भेटत होती बा.
मका.
पण त्याला डबल भरडावं, आधी भरडून मग दळावं लागतं.
नाही, आमच्या इथं लगेच असं ज्वारी गव्हावाने पीठ पड तिथं ड आणि मग परत टाकतात.
पीठ पडतं ना. इथं नाही ना, इथं भरडत्यात आधी आणि मग दळत.
नाही नाही, भरडावीच लागते आधी तिथं आपल्या इथं बी आता निघाले असतील आता डायरेक्ट.
नाही अगं, आता ती भाभी तसच टाकते ज्वारीवाणी, ज्वारीवाणी गव्हावाने.
मग आता गिरणी निघाली असते तसं.
पण पहिलं भरडूनच करत होते की आमच्या तिकडं बी, पण आता नाही.
हा. ते डबल पैसे दळणाचे घेतात मग आधी भरडायचे, परत पिठाचे
हा, डबल डबल.
हम्म.
डबल होतय ते दळण.
ही शिंगल दळती.
हा, निघाले असते ना गिरणी. आणि आता कसली मका निघली ती आता पांढरी बी आहे. ती पांढरीच कणस आहेत.
कसली बी आहे.
हा, पांढरी.
हं. पहिली गावरान.
आता त्या दिवशी मी आणली म्हणजे हो आहे का ह्याने एक माझे कापड ना कापड फाटते ती या टारा टारा.
हे माझे आहे.
मग आता घसरतच येत आहे माणूस खाली.
गावरान नाही ते काय, आणि गावरान मका पहिली गावरान म्हणजे गावरान.
चारच कंस
नाही, लॉलीपॉप काय ग आपे ती केलेलं आपण पॉपकॉर्न मकाच तसली मका बी पॉपकॉर्न.
ती लाह्याची बी मका वेगळीच असते.
हाय का संपली का अपुरी आपली आपे?
लायाची ती पॉपकॉर्न हा.
कोंड झालते बाई त्याच्यात.
ती अशी अशी गोल असते गोल.
आपण हा.
आहे
ठेवायची ना बाहेर उन्हाला.
आहे
खायचं काय तुला लॉलीपॉप?
खाऊ
आपलं पॉपकॉर्न
हाय, पण ती कोंड झाल्यात मम्मी त्याच्यात.
खाऊ किती आले.
चाळून काढायची.
कसं करताय बघू.
चाळून काढायची आणि उन्हाला ठेवायची.
चाळून काढते मी.
तेलात पण तळून निघतात ती,
हा.
हम्म हा.
होत्यात पॉपकॉर्न.
अय, कुठे ठेवल्यात? अय, डब्या बिब्यात
आता एवढ्या दहा रुपयाला झालाय, पहिला किती मोठा आहे.
करायचे का
आता एवढाच येतोय दहा रुपये.
काय जाऊन दे, उद्या बघू.
मी स- ही चाळून ठेवू का?
अयो आपलं मकाचं आणून घरी करायची आणि कशाला आणायचंय बाई का दहा रुपयाचं एवढं एवढूस.
मम्मी अहो, सु मी हे ना ती निस ही सु चाळून ठेवू का?
हा
आणि होय, ते मोठे बांबू असतो त्याच्यात म्हणतात मेन कागद असतो.
सु का चाळून ठेवू का?
प्लॅस्टिकची कागद.
हो.
काय उपयोग आहे बाई त्या खायला?
बाय ते आव्या मांदाळा खातो तसल्या बॉब्या.
लय आजारी पडलेत लेकर त्यांनीच.
हम्म. ते असलं मोठं ते मकच.
हा हा, ते गोल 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 गोल
गोल गोल वाव, त्याला बांबू म्हणतात बांबू.
फुकारण्यावानी
हम्म.
बांबू.
त्याने प्लॅस्टिक होत, ती चवीला असत फक्त.
हा.
हा ना शिवणी
अं?
चवीला असतो.
मी ना खाती आता.
उन्हाळ्यात मस्त पैकी इथं बाहेर जेवण फिवण एकदम नाद खोळा.
आपू दीदी खाती. लय दिवसातून आपू दीदी.
किती भाजली कंस?
तीन. मी माझं चालवलं. तीनच येतो फक्त. मी एकाच झालं सोंड्या मुंग्या.
लगेच झाल्या सोंडण.
हा तिथं ठेवलेलं तीन भाजल्या का? मोठं लाकूड ठेवू पेटायला पे त्याच्यात चुलीत.
मी माझं घेतलंय.
टोम्या कुठे गेला? टोमू टोमू
मला नाही लय आवडत ग.
काय झालं?
ते म्हणते लोलीला हाई म्हणलं थोडं दे ग, मला पण नाही लय आवडत ग.
हो, कशी भाजली आता?
कणीस वय
हाय लागली आणि बाजली मी.
अगे बाई. मग माझ्यापाशी ठेपलं.
तुझ्याकडे खाय यायचं होतं म्हणून.
अगं नुसतं वर चाळलं का काय
हा तसं
धर
बापे?
केलं. तडा तडा वाजलीच नाही, हाय लागली आणि दादा.
तुला.
काय नाही बाई हिथं
कणीस भाजून आलं कणीस हो का?
एवढं खाचीन का?
भाजलं का चांगलं? चांगलं भाजलं का आई?
कशाचं नुसतं वर चाळलं त्यांनी.
खाचीन का? होय,
अहो, मला दिले आता काहीच नाही बराबर.
खायचंय का नाही?
तू खा धर.
आणि तू
मग आता तुझा जीव गुतलाय त्याच्यात.
थांब, तुला आणते.
अर्ध दे ना ना.
थांब, अर्ध करू.
मस्त तिथे असतं पळवून आणायचं. चव गेली आधी चव. लगेच बाजार गेली.
काय म्हणली?
चोट्यावाने झाली लगेच बा.
याला सारा तिचा वास लागला.
हम्म.
ह्यांनी कागद ही झाली की लगेच ही केली असते.
त्या कागदा भाजली मेन कागदाच्या.
म्हणजे मेन कागद खायला लावा पोटात आधीच तर एक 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 हाय
हं.
बाई किती वेळाने भाजलंय मी.
असं ना.
ती कागद पात्यात हे होऊन गेलं तेव्हा.
चांगलं नाही लागत होय आई
लागतंय की पण हे लगेच भाजल्यावर लय भारी लागत.
असं ना.
हम्म.
आरावत भाजायला पाहिजे.
हम्म इंगळा
नाही ती काल काल ही केलेली आहेत ना मोडलेली त्याच्यामुळं.
इंगळाव लय भारी भाजते ती.
कशी आहे हवा सुटली बघितलं ना मंजूळ.
मस्त. हा भारी वाटतंय आता बसवायला.
हा
इथंच असं पटांगणाला जेवायला लय भारी आहे की नाही?
हा मग
इथंच जेवायचं
हम्म.
वाट्यावर.
हम्म
हा.
आज काय करायचंय
मस्त बेत आहे. हे काय घेऊन आले ग इळीने कापून? हा
गणेश.
मला?
हाता फिताला कापल बघा, इळीने कापून कणीस आणलं मला खायला द्यायला.
घी कोणते घ्यायची?
बया कोणचं दे शिवना
तुझ्या का हाय किती ते मोठ पुंगात झाले.
मग तो भाजलाच तसं पुंगाच लागस तो.
चांगलं लागतंय आई हे.
हम्म.
देऊ का?
तुला
नको का?
तो तिने घेतलं ना चांगलं चांगलं.
आमचं खात खाली आहे ते.
अं?
खात खाली आहेत की आजीच्या आत.
आजी घेऊ देईल का?
अं, देईल की.
होय.
का कुजून घालावते आजी.
देखी खाल्लं की का? अजून माग.
एका मैत्रिणीची कमी होती ती बी आता पुरी झाली.
मग माझं नाव
ती काय आली काठी टेकत काठी टेकत. बाकीच्या मैत्रिणी बसले ते इथं.
बसलोय हवेला. मी तर साडेतीन ला आलोय बाहेर.
हा तेव्हापासून हिंडते बाहेर काठी घेऊन फिरते.
हम्म.
हे काय दुसरी मैत्रीण आली ती म्हणती माझ्यापेक्षा ज्यादा वय तुमचं हाया, मग म्हातारपणात तुम्हाला होणारच आहे असं ही मैत्रीण म्हणती. <laughs>
तुमची पूनम ताई म्हणजे येऊ नको इकडं.
हा म्हणलं होतं पण तरी ऐकत नाहीत, बळच येते ती. काय सांगायचं आहे ते बरं.
मी म्हटलं बा बहीण जेव्हा उड्या आणते.
हा येऊ नको म्हणलं तरी येते ती या.
म्हटलं अगं म्हटलं बा बहीण जेव्हा उड्या आणते.
हं.
का गं सोबत?
त्यांचं पतिरा झाल्यात गावात घेऊन.
हा
त्यांचं पतिरा झाल्यात गावात घेऊन व.
हा.
तुमचं दाजी आलं काय ना? अगं बाई, नाही दुसरीच आहे कोणाची तरी ती गाडी.
हो ना, तुम्हाला पांघरून भेटली राजच्या सणाला.
तर त्यांना भेटलेले किती दिवस झालं?
घरचीच आहे ती.
हा
नाही शाळेत भेटले ती.
मग अगं मग गेल्या वर्षी भेटले असते याला.
नाही, ह्याच वर्षी भेटलेली आहेत ती त्यांना शाळेत खेळायची.
असं शिवजयंतीची इथं घालायची.
नाही नाही खेळायला ह्याला
मग हम्म.
भेटलेले आहेत. खाल्ली का भाकर?
नाही बघ आता इतक्या लवकर मी घर उघडं ठेवले म्हणलं मरून ते येणार तर कसं राव घर.
मग का
काय म्हणती बायडा आत्या बघा आता ही.
जाऊ उठून तुमची पूनम समिती जाई पळ.
मग जा म्हणलं तरी हलती का बघितलं का?
बाबा बहिणीला विचारते,
काय
हा
आमच्या आईचं वय ज्यादा आहे का म्हणायचं, बायला मावशीचं ज्यादा.
हो सांगा हो भावा बहिणींना, बायडा आत्याला वयस्कर आहे का? आहे वयस्कर का? दाजी आले तुमचं तालुक्याला गेलं नाही तर आज वाटतं दाजी बीपीच्या गोळीच पाकिट
हा, इथं बाणगावला आणू का जाऊन? आहे ना मेडिकल इथं.
पण भेटती का नाही तशी गोळी?
हा, काय नाही भेटन ना चांगलं मे मेडिकल भेटन.
ती दाखवायचं पाकिट.
बरं जावं घे या जाऊ
दे बरं बाकी चल.
अगं मला येईल का उठायला?
थांब थांब, ठेवू का इकडे?
राहून दे थांब. दळून आणले का?
नाही नाही, दळण टाकायचं मला. म्हणलं हे आधी घरी पोच करावं.
हो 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 ठेवा.
कुणाला तरी पुन्हा ती पिशवी आणायला गोळ्या असं.
हा लावते मी आणायला. ठेवा तिकडे.
लय.